तर आज आमच्या घरी नवीन माणूस देव नांदताय, देवांना अंघोळ घालताय.
ऑन अंघोळ
हो, अंघोळ घालताय देवांना तुम्ही.
काय बोलती काय हात पडला तर बेट्या, तुला हात पडला तर बिट्या.
हां, तुम्हाला जे पटत बिट्या ते सांगा. मी मामाची आजी ना, ती माझ्या मामा
मामाची आजी ती पण
मी कस काय पणजी, म्हणजे मग ते असंच म्हणावं लागत, मामाची आजी, माझ्या मम्मीची मम्मी आमच्याकडे असंच म्हणते.
तू मामाची आजी म्हणते ना, अयो
अयो लय मुंगे आहे,
एवढं झटकू ना मी इथे हे करतो औषध मारतो.
धरा हे लावा,
ती राहू दे आधी लांब झटकू.
लंगडी शंकूर करीन पाच जणी पाय धरी. तसंच करत. मम्मी तू फुलान, मम्मी पाणी आणून दे. ते इथं खूपच मुंग्या झालाय, तर मग मुंग्यांसाठी फवारा चालू आहे. हे हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि मी बनवते स्वयंपाक. तर मला आज बनवायचं आहे डांगर. तर मस्त डांगर इथं परतून घेते आणि आता आम्हाला देवबाप्पाची आरती करायची आहे. तर अगोदर आरती वर करते आणि नंतर भाजी बनवते. येत आहे का ते आरतीसाठी मस्त ताट वगैरे केलंय आणि मस्त भजन चालू आहे. तर चला आताच माझा स्वयंपाक वगैरे झालाय आणि आता आम्हाला जेवण करायचं आहे. पण त्याच्या अगोदर आमच्या मिस्टरांची एक फरमाईश आली आहे. त्या दिवशी पप्पांनी अननस आणलेले होते, तर ते मला कापायला लावलं, ते मी कट केलं आणि म्हणे त्याच्या अशा बारीक फोडी कर, ते जास्त गार झालंय, फ्रीजमध्ये होतं. तर मग तव्यावरती मीठ आणि मिरची टाकून परतून काढ म्हणे. तर मी त्याच्या अशा बारीक फोडी केल्या आहे आणि आता तव्यावरती मिरची आणि मीठ टाकून मस्त परतून घेते आणि यामध्ये थोडंसं तूप पण टाकलंय. जेवण झालं आणि आता झालाय अननस खायचा टाइम. कसं लागतंय?
लय भारी, लय भारी.
हा छान लागतंय ना? जमलं का मला?
जमलं.
<laughs> चांगलं तोंड भाजलं.
तिखट आहे मस्त,
तिखट आहे, खारट नाही का? एवढं कोण ऊस ऊस करून राहिले?
मस्त.
हे 2-3 दिवस म्हणून आमच्या घरी झाडं घ्यायला येते, तर आज परत आले होते झाडं घ्यायला. कॅक्टस आमचा कॅक्टस होता ना, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता, तर त्याच्यातलं काही उरलं होतं, मग त्यांना दिलं आहे आम्ही.
तर चाललंय आता हे. तर चला मी मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता करते स्वयंपाकाची तयारी. तर आज मला नवीन काहीतरी बनवायचं हे मला म्हणे दररोज दररोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय, तर नवीन काहीतरी बनव. तर मग म्हटलं चला आज पालकपुरी आणि भाजी बनवावी. तर पालकपुरीसाठी पालक तर घेऊन आले मी आमच्या शेतातून आणि भाजी बनवण्यासाठी यामध्ये बटाटे टाकले उकडायला, वाटाणे वगैरे घेतले. तोपर्यंत टोमॅटोची वगैरे ग्रेव्ही करून घेते. मस्त इथं माझी भाजी तर रेडी झाली. ओके. आणि पुऱ्यांसाठी पीठ मळायचं आहे तर इथं पीठ वगैरे चाळून घेतलं आहे आणि यामध्ये पालक, ओवा, मिरच्या हे टाकलं आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आणि आता याच्यामध्ये हे टाकायचं, थोडंसं ओवा टाकते आणि तीळ वगैरे घालते आणि पीठ मळून घेते. तर चला अगोदर मस्त पीठ मळते, नंतर पुऱ्या बनवते. मस्त पीठ मळून घेतलंय, आता पुऱ्या बनवून घेते. मस्त पालक पुरी झाली आणि आता आम्ही जेवण करतोय. पप्पाचं तर जेवण झालं.
असं
कशी झाली तुम्ही खाऊन सांगा. इथं काही आवडत नाही एकदा.
लय आवडतं.
मम्मीला पण आवडली.
हां.
आणि आम्ही तिघंच जेवण करतोय कारण की हे नाही घरी, ते आल्यावर ते जेवण करतील.
तिघांनी दोघांचे जेवण झालं.
हा दोघांचे नाही का, पप्पाचं आधीच झालं, आता आम्ही दोघीचे.
हा, दोघीच जेवायला.
मस्त पुऱ्या वगैरे घेऊन आलोय, भाजी घेऊन आलो इकडं. टीव्ही.
आता मजराणी चालू आहे.
तर फायनली आमच्या अहोंचं आगमन झालंय. आमचं तर जेवण झालंय. आणि मम्मी कुठे गेल्या होत्या एवढं थंडी गारठ्याचं बारदान घेऊन?
गोड्याला मीठ आता भाजीचं.
अच्छा.
काय व्हायलं?
तर फायनली आले आमचे अहो.
इथं झोपायचं म्हणे उन्हाळ्यात. मला वर काय आलाय?
मग आमचा डॉन बघितला का? हिंडून फिरून आला भाकर खायला. तर चला सगळ्यांचं जेवण झालंय आणि यांचं जेवण बाकी आहे. तर आता मी यांना जेवायला वाढून देते.
इथं लय कला कला उलू राहिले बाई, तोंड उरलं मा.
बोला.
कशी झाली पालकपुरी?
छान छान.
आवडली का?
हो हो.
मी म्हणले परवा दिवशी काल बरं उद्या बरं
किती मार्क दिले?
किती लागत, जेवढं लागत तेवढे घेऊन टाका.
नेसत्या कोथिंबीर.
<laughs> जेवढं लागत तेवढे घेऊन टाका.
म्हणजे आज दिल खुश आहे का?
हं?
काय काय द्यायची?
काय?
काय द्यायची?
मार्क तुला जेवढं लागत तेवढं घेऊन टाक म्हणे.
मार्क.
मला तुम्हाला किती मार्क दिले, मला आवडली का?